KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शरीराला थंडावा देणारं कलिंगडाचं थंड थंड सरबत. त्यासाठी मी कलिंगड कट करून घेतलेलं आहे. कलिंगडाची साल काढायची आहे आणि बारीक बारीक तुकड्यांमध्ये कलिंगडाला कट करायचं आहे आणि त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी बारीक बारीक कलिंगडाच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता एक मोठं भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये कलिंगडाच्या बारीक बारीक फोडी घालून घ्यायच्या आहेत. यामध्ये तीन चमचे साखर घालायची आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. सब्जाचे दाणे मी अर्धा तास भिजत ठेवलेले होते. यामध्ये चार चमचे आपण भिजवलेला सब्जा घालून घेऊया. सब्जा घालून झाल्यानंतर यामध्ये एक मोठा ग्लास थंड दूध घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया दोन चमचे मध. मधेऐवजी तुम्ही यामध्ये दोन चमचे रुअफजा देखील घालू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अर्धी वाटी बर्फाचे खडे घालायचे आहेत. त्यांना देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान सरबत आपलं बनलेलं आहे. आता ग्लास घ्यायचे आहे आणि ग्लासामध्ये सरबत घालून घ्यायचं आहे. गार्निशिंगसाठी एक कलिंगडाचा छोटा काप ग्लासाला लावून घ्यायचा आहे. पिण्यासाठी तयार आहे थंड थंड कलिंगडाचं सरबत. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.